आता ही एकदा हे झालं अडकले की त्याचा प्रॉब्लेम असा आहे की बरंच म्हणजे त्याच्यामध्ये मटेरियल जे आहे ते अडकून बसते आणि त्याच्यामुळं हे सगळं खोल खोलायचं, खोलून पुन्हा त्याच्यातलं सगळं अडकलेलं मटेरियल जे आहे ते काढायचं आणि पुन्हा परत पहारीनं किंवा ह्याच्या साह्यानं जे आहे ते ह्या पन्हाळीतलं जाम झालेलं सगळं काढून परत ते खालच्या ब्लेड फिरवून ते काढावं लागतं. ते बराचसा वेळ जो आहे तो जातो आहे. असे किती टोपले निघतात ह्याच्यामध्ये? पोते किती भरते?
तीन टोपले निघते साहेब आता.
किती?
तीन टोपले.
तीन टोपले निघतात. बरं.
आता खाली निघतच नाही साहेब, आता हात पास तरच येते, पुढचं येतच नाही.
हां
पहिल्यांदा एवढा अडकलंय.
बर.
एक थेंबी आणि त्याला जाऊ द्या लगेच.
यायले लगेच याचे टाकले की सोबतच जातो का आज?
नका नका सोबत जाऊ द्या.
हां.
थोडी ऊन लागायला उगाच. मायचो साहेब तुम्हाला सांगतो, एक काडी वाटलं होऊ देणार नव्हते आमच्याकडून, बॉन्डवर राहिली होऊन.
हम्म.
हे तळमळ वाटायली ही काय काय कमी नाही, लय राहिलं ही.
बरोबर आहे साहेब. ही कसं आहे अहो मशीनचं तुम्हीच बघायला तेवढे दाबल्याच्या नंतर.
नवरा मिशनचा नाही, आम्हाला मिशनचं तोडच नाही, आम्हाला डायरेक्ट ह्याचे तोड आहे सांगितलेलं आहे, लेबर
हम्म हम्म लेबर तोड आहे म्हणून सांग.
लेबर तोड आहे म्हणून सांगितले आम्हाला. असले मिशन फिशन काही नाही सांगा.
हम्म
ह्याचं पीठ करून नेल्यावर काय राहिलं? एक काकरी माझी बाराशे तेराशे किलोची, दीड टनाची काकरी व्हायची, टनाची काकरी होईना.
हम्म काढला का गणित तुम्ही?
काढले की
सऱ्या सगळ्या सऱ्या किती येतात मोजल्यात काय आपल्या इथून कडून?
मोजले का?
किती येतात?
काल सव्वीस साऱ्याला तेवीस टन झाले,
सव्वीस सऱ्याला तेवीस टन झाले.
तेवीस टन.
तर एक सरी किती फूट लांबीची ही?
बघा की आता.
दोनशे फूट असेल की.
होय, अडीचशे फूट आहे काय?
अडीचशे,
बर. टोटल क्षेत्र किती आहे?
दोन एक.
दोन एकर.
नाही चिमले. काठी काठी कुठे आहे खाली?
ए काठी घाला, काठीने हे करा, खालून हे करा.
ही पुरी लिहिली आहे का?
टाका.